नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे आपला वीकेंडचा वार आणि आज याची टट्टी मी करते बरोबर. हा कसला आहे टटरा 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 टट्टी टट्टी माणूस, टट्टी मॅन. ए किती खाली पडशील रे, किती खाली पडशील. कळतंय तुला व्ह्यूज येत आहेत, पण व्ह्यूजसाठी तू माणुसकी विकलीस, चव्हाट्यावर आणलीस, आई बहिणी बायको सगळ्यांची, सासूची पण इज्जत सोडली नाहीस तू. एकेकाला विकून विकून पैसे कमवतोय. शी, लाज वाटू दे. माणसासारखा माणूस असशील, मर्दासारखा मर्द असशील ना, असले धंदे करणं बंद करशील. मंडळी, तुम्हाला वाटत असेल की काय झालं आज गॉसिप गर्लला, एवढी का चिडली आहे? ह्याचं तर मी प्रकरणच सांगते तुम्हाला. इतका घाणेरडा, इतका नीच दर्जाचा माणूस आहे ना हा. दे पहिले आधी ना या झमुऱ्याचं टकलं वाजवा. तो झमुरे बजाव ताली इसके टकले पे. झमुऱ्या, ते मिसलिडिंग टायटल देणं बंद कर, समजलं ना? तर तिकडे येऊन असा एक टवका मारायला लावेन ना मी माझ्या लोकांना, कळेल मग तुझं, उपटून काढतील डोक्यावरचं म्हणते मी. अरे झमुऱ्या, काय टायटल दिलं तू? 6वा महिना चालू आहे वगैरे. उद्या काय सप्टेंबर महिन्यामध्ये लिहिशील 9वा महिना चालू झाला, आईला घेऊन चाललो डॉक्टरकडे. मग लोकांनी काय समजायचं? हां, काय समजायचं? बोलायला लावू नको मला. आणि लोकांना काय सांगतं की आमच्या ना त्या घराचा व्हिडिओ खूप पॉप्युलर झाला आणि सगळ्यांनी आम्हाला खूप सारे कॉमेंट्स केले, सगळ्यांनी आपले आपले पॉईंट ऑफ व्ह्यू आणि सगळ्यांनी सांगितलं तुझं डिसिजन बरोबर आहे. ते कॉमेंट्स काय, ह्याच्यापेक्षा कॉमेंट्स येतील तुला, ते पण तू सिलेक्टिव्ह कॉमेंट ठेवले आहेत. आणि दरवेळेला ठेव ना, ठेव कॉमेंट बॉक्स ओपन ठेव. मागे एकदा स्टंट केला होतास ना, त्याच्यानंतर परत गायब झालास, परत लिमिटेड कॉमेंट्स आणि सगळ्या कॉमेंट होल्ड करायला लागला. ठेव, रोजच्या रोज ठेव, बघ तुला हजारोने कॉमेंट्स येतील. आणि सगळ्या कॉमेंट्स वाच, म्हणजे कळेल तुला तुझ्या बाजूने किती आहेत आणि तुझ्या अगेन्स्ट किती आहेत. जास्त शाणा बनतो, कोणाला हुलाहुल देतो. लोकांना काय सांगतं की इथे ना मुंबईमध्ये आहे ना गावच्यासारखं एकदम फ्रेश हवा असते, गावी एकदम बेस्ट असतं, गावीच राहिलं पाहिजे, डॉक्टर पण म्हणाले असं तसं. लोकांना काय हौस आहे म्हणून असं नाही राहत. काही लोकं हौस म्हणजे मनापासून राहतात, ज्यांना म्हणजे मुंबईशी लगाव आहे, ज्यांना मुंबईने भरभरून दिलं आहे, तर ते आपल्या मातीशी इमान राहावा, आपल्या मातीशी इमान ठेवून तिथे राहतात. पण तुझ्यासारखे काही एहसान फरामोश लोकं असतात, ते असली काहीतरी कारणं सांगून पळतात. आणि त्यातही तुझी काही मजबुरीच नाही आहे. तुला काय कामधंदे आहे, तू इथे असला काय तिथे असला काय, काय फरक पडतो? तू कुठला काय कामधंदेवाला माणूस आहेस की काय नोकरी धंदा काय करतोस काय नाही. तू इथे बनवलेस काय व्हिडिओज आणि तिथे बनवले काय, तुझ्यासाठी काय एकूण एकच आहे. आणि खरं तर आहे ना, तू या धर्तीवरच राहण्याच्या लायकीचा नाही आहेस. तू गॉंगॉंगच्या दुनियेत जा. का गॉंगॉंगवाल्यांनी पण हाकलवलं वाटतं तुला लाथ मारून. आणि तिथे एवढं गावी जाऊन सांगतो की इकडं ना तुम्ही आम्हाला विचारून जात जा, ते काही गुगल रिव्ह्यू वगैरे बघून जात जाऊ नका, ते कधी कधी लोकं ना असं फेक पण लिहितात किंवा मग नंतर नंतर त्यांची टेस्ट अशी खराब होते, तेव्हा एखाद्याला चांगलं मिळतं असं तसं. तुझ्या सांगण्यावरून लोकांनी जायचं. कसा ते ट्रेनमध्ये ना घाणेरडा ते, म्हणजे असं बोलू नये अन्नाला, म्हणजे खरंच देवा मला माफ कर, पण ह्याच्यामुळे मला बोलावं लागते. कसं ते हात घालून चिवडून चिवडून, छान आहे ना, छान मस्त मसाला आतमध्ये मुरला ना, हे बघा सगळे कसे खातायत, सगळे खातायत, सगळे खातायत. का फाटली तुझी? सगळे खातायत, दुसरे खातायत ते खाऊ दे, तू स्वतःचं बोल. आणि तसले त्या जेवणाला ते पानसट काय ती करी होती का काय होतं, त्याच्यामध्ये ते कांदा टाकला आणि बोलतो छान होतं, छान होतं, मस्त होतं. तसल्या जेवणाला तसल्या गोष्टींना तू छान छान सुंदर सुंदर बोलतो, ज्यावर विश्वास ठेवायचा आम्ही? एवढे जर गुगल रिव्ह्यू खोटे असतात तर मग तू टाक ना तुझा पत्रास्टेचा गुगल पेज ओपन कर, मग टाकतो आम्ही खरे खरे रिव्ह्यूज. आला मोठा शाणा, चल चुबस चुप. परत परत काय आहे, कम्पेअर करू नका, पण मी जस्ट कम्पेअर करतोय. अरे काय एकदा काहीतरी ठरव, कम्पेअर करायचं की नाही करायचं. आणि मेन म्हणजे कम्पेअर दुसरे लोक करतात, थर्ड पर्सनला विचारा तुम्हाला हे चांगलं वाटलं की ते चांगलं वाटलं, कॉस्ट वाईज, टेस्ट वाईज, त्याच्यानंतर क्वांटिटी वाईज, असे बरेच हे असतात कम्पॅरिझन करण्यासाठी, बरेचसे पॉईंट्स असतात. तू ज्याचं स्वतःचं एक थाळ्या, तू थाळ्या कुमार आहेस आणि दुसऱ्यांची थाळी तू कम्पेअर करतो, तू कोण कम्पेअर करणारा? तुझ्याकडून कसं काय? हे तर अनफेअर आहे. असं कसं तूच कम्पेअर करणार आणि तूच सांगणार? जो तो म्हणजे माकड म्हणतो माझीच लाल. ये खाजुर्डे, तू तर गब्बस समजली ना, दरवेळेला भले दिसते नवीन वर्ड शिकली आहे, बट ऑब्विस आहे, बट ऑब्विस आहे. याला तर हगऱ्याला नुसता कॉमॉडच दिसतो, जिथे बघा तिकडे कॉमॉड. आम्हाला कॉमॉड पाहिजे, आम्हाला कॉमॉड पाहिजे. याला कॉमॉडमध्येच बसवा, अख्खा दिवस तिथेच बसण्याच्या लायकीचा आहे हा. टटर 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 टट्टी. काय कुठे पण गेला ना घर बघायला तर बोलते हे आपला बेडरूम, हे आपला हॉल, हे आपला किचन, हे आपला कालू, हा आपला वालू, हा आपला बायको. आणि बायको बायको म्हणते माझ्या मनाच्या कोपऱ्यात असं घर केले. मनाच्या कोपऱ्यात घर केला? आ मनाच्या कोपऱ्यात राहण्यासारखा राहायला नाही येतो, त्याला असा टाचणीवरून असा असा ठुस करायला लागणार आहे, नाही तर मग कुठे ठेवायला लागेल त्याला.
बघा काय साईजचं लागेल मनाचा कोपरा ह्याला ठेवण्यासाठी, त्याच्यात फिट होण्यासाठी. तो हॉटेलमध्ये गेला, तिथे बोलतं यांच्याकडे रेट कार्ड होतं, पण ॲक्च्युली त्या रेट कार्डवर जे रेट दिले होते ना त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळेच रेट होते. अरे झमुऱ्या, त्यांचं रेट कार्ड तरी आहे, समजलं का? तुझं तर ते पण नाही, तुझं काय आहे? झमुरा भरोसे चिनी काम पत्रास्टे. आणि दाखवा दाखवीच्या गोष्टी तर करूच नको की आमचं तर तुम्हाला सगळं दिसतं, आम्ही कसं जेवण बनवतो, किती हायजीन मेंटेन करतो आणि कसं काय सगळं तुम्ही बघताच, ते आम्ही बघतो. म्हणूनच सांगते आता ह्याच्या पुढे लोकांना हार्पिकची एक बॉटल फ्री देत जा, कारण मला बरेच लोकं सांगतात की तुझं ऐकून आहे ना आम्हाला खरंच कळलं आणि मग आम्हाला हार्पिकने गुळण्या कराव्या लागल्या. आणि ओ अंध अंध भक्त, ह्याच्या पुढे जाताना ना त्या खाजुर्डीसाठी एक बीटेक्स घेऊन जात जा. गिफ्ट हो, गिफ्ट म्हणते मी, तिला लागतं, त्याची गरज आहे. आणि त्या दरवाजांबरोबर त्या काय ते तुझी स्कूटी आहे त्याच्याबरोबर स्वतःचं डोकं पण थोडं वापरत जा. त्याची कशी काळजी घेतोस, ऑइलिंग वगैरे करत होता ना, ऑइल वगैरे टाकतोस, तर ते तसंच आहे ना स्वतःच्या डोक्याला पण लावत जा रे बाबा. नाही म्हणजे ऑइल नाही, वापर करत जा, कारण वापर नाही केला ना की गोष्टी सडतात, त्याला जंग लागतं. तर तसा तुझं ना डोकं पण गंजून जाईल वापरला नाहीस तर. तर थोडं वापरत जा, ते जरा काढत जा आणि त्याच्या आतमध्ये थोडं साफ करत जा मध्ये मध्ये. आणि गाडी एकदम सुंदर आहे सुंदर आहे करून नेहमी टॉयलेटच दाखवत असतो. मी बोलली ना ह्याला कसलीच गरज नाही आहे, ह्याला फक्त एक कॉमोड द्या आणि त्या कॉमोडवर ह्याला बसवून ठेवा. हा पूर्ण प्रवास पण त्याच्यात करू शकतो, त्याच्यातच राहू शकतो, त्याच्यातच खाऊ शकतो. बस दिवसभर त्याचं हेच चाललं असतं, खायचं आणि कॉमोडवर बसायचं, खायचं आणि कॉमोडवर बसायचं. आणि तो जो डोक्यावरचा आहे ना तुझा प्रकार, ते जरा धुवायला टाक, का ते पान खाता खाता पानाचे शिंतोडे उडाले डोक्यावर, तसंच वाटत होतं ते. काय तो कलर, काय तो अवतार, ते पान खाताना बघितलं का डोक्याचा अवतार ह्याचा, खरंच गंज लागल्यासारखा वाटत होता. काय तू काय ते काय करतोयस मला काय कळत नाही आहे. एक तर 4 दिवस झाले ते अंगावरचे कपडे बदलले नाही आहेत, काय धुतोस की नाही? आता स्वतःच्या घरी पोचला तरी तुझ्याकडे कपडे नाही का? घरी पोचल्यावरती पण 3 दिवस झाले तेच एक टी शर्ट घालतोय टकलावालं. ते सारखे सारखे कपडे तेच 2 दिवस सलग वापरले ना की दारिद्र्य येतं. कसली दळबदरीपणाची लक्षणं. आणि मिसलीडिंग थंबनेलचा तर कळस केलाय, कळस. म्हणजे काय ते थंबनेल्स आणि काय ते टायटल्स देतो. आई पडली असती, असं झालं असतं, तसं झालं असतं. अरे शुभ बोल नाऱ्या, तोंडातनं पण तुझ्या ना घाणच निघते, सगळीकडनं हागतच असतो नुसता, खालून पण आणि वरून पण.
तू कोणाला काय सांगतो, मोठा शहाणपणाच्या गोष्टी सांगतो की असं वर नका चढू आणि काळजी घ्या आणि हे घ्या आणि ते घ्या. स्वतः काय करत होता रे तिकडे? जेव्हा ते प्लंबर काका येतात तेव्हा त्यांना कसं चढवतो तिकडून, तेव्हा ना त्यांना काय सेफ्टी ना काय, काय झालं तर तू वाचवणार? पहिला तिकडून पाय काढून पळशील शाण्या. आणि दुसऱ्यांना सांगतोय मोठा. आणि तुझ्या आईला विचारतोय की मम्मी तू आंघोळ करताना दरवाजा बंद करते का? नाही, मी तर आंघोळच करत नाही, मी तर गोळी घेते ना. ती झमुरी काय बोलते, लुक ॲट हर ऑडॅसिटी. ती काय बोलते की इकडे ना असं एकटे असतात ना, एकटे वगैरे असताना आंघोळ असं करत जाऊ नका, तुमच्या घरामध्ये असतील ना तर तेव्हाच तुम्ही आंघोळीला जात जा, तेच बरं असतं. नाही तर घरात कोणी नसलं ना की मग प्रॉब्लेम होतो ना, मग असलं काय झालं तर मग कोण बघणार, मग काय होईल, मग तुमच्या घरातली मंडळी असतील ना तेव्हाच तुम्ही आंघोळीला जात जा. तू तुझ्या आईसमोर हे बोलते, जी बाई एकटी राहते, ज्या बाईबद्दल तुला एकदाही त्या दिवशी हे बोलताना तुझी जीभ उचलली नाही, एकदाही तुला आठवण आली नाही की तुला हा विचार डोक्यात आला नाही, आज तू त्या बाईसमोर हे म्हणते की तुम्ही घरात एकटे असताना जात जाऊ नका वगैरे. मग काय, जर एखादी व्यक्ती असेल, तिची मजबुरी असेल घरात एकटं राहण्याची, तर तिने काय आंघोळ नाही करायची याचा अर्थ की शेजाऱ्यांना सांगायचं की बाबा आम्ही दरवाजा उघडा ठेवून आंघोळीला जाते तर लक्ष ठेवा जरा माझ्याकडे. काय बोलतेस तू, काय बोलतेस? म्हणजे तुमचा जो थॉट आहे किंवा तुम्हाला जे सांगायचं आहे ते बरोबरच आहे, पण ते तुमच्यासारख्या माणसांनी सांगणं हे बरोबर नाही आहे. कारण तुम्ही स्वतः काय आहात ना ते दुनियाला माहिती आहे. तर ते म्हणतात ना, लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण. घराची वाट लावली, घराची वाट लावली, आमच्या घराची वाट लावली. अरे तुझं घर कुठलं महल होतं आणि किती तू काय सुंदर घर हँडओव्हर केलं होतं, जसं आहे तसंच तर आहे, आम्हाला तर काहीच फरक नाही वाटला. काय वाट लावली तू? वाट लावली आहेस त्या दुसऱ्याच्या घराची, त्या भिंती बघ काळ्या करून टाकलेस, काय काय ते मागे फोटो आणि हे ते काय काय लावलेस, त्याचं पूर्ण चिकट चिकट तिकडेच काळी झाली आहे ती भिंत. आणि दुसऱ्यांना काय बोलतोय तू? तू जेव्हा हे घर सोडशील ना तर ते घर मालक माझं पॉडकास्ट ऐकून तुझ्याकडनं ना एक 5-6 हजार रुपयेचं चांगलंच खर्च काढून घेऊ दे डिपॉझिटमधनं. असली वाट लावली आणि दुसऱ्यांना सांगतोय. आणि वाट लावली, वाट लावली, तू तर काय एवढा सरळ नाही आहेस की विदाऊट एनी डिपॉझिट तू ते घर राहायला दिलं असशील. ते पण सांग ना किती कापलेस ते त्याचे, आणि ते पण स्वतःच साफ करून करून ते पण वाचवलेस. एकतर तुला ना ह्युमन लेबर ह्या नावाची काही गोष्ट असते, असा काही प्रकार असतो हेच माहिती नाही. काय ते कॅल्क्युलेशन सांगितलं शिफ्टिंगचं, हे आम्ही केलं तर एवढे पैसे वाचतील, हे तिथून झमुरी उतरवेल आणि मग हे तिथून झमुरीचं काम होईल आणि इकडून मग आम्ही पॅक करू हे ते. अरे बाबा त्याचेच पैसे असतात ते, तुमचं ते सगळं कष्ट वाचवायचेच पैसे असतात. आता तुला कसलेच कष्ट घ्यायचे नाहीत, असेच काहीतरी वरदान म्हणून अष्ट पाहिजे तर तसं होत नसतं बाळा. ते तुझ्या आईच्या नशिबाने एकदा झालं तुझ्याबरोबर, आयतं मिळालं चॅनल, पण प्रत्येक गोष्ट आयती नाही मिळत. देव एकदा देऊन बघतो, परत परत नाही. आणि लायकी नसणाऱ्यांना तर नाहीच नाही. किती ते किती कंजूसपणा, म्हणजे हद्द आहे त्या कंजूसपणाची. आणि ह्याला ना ही कॉन्सेप्टच माहिती नाही आहे की आपल्यावरती पण आपण काहीतरी स्पेंड केलं पाहिजे, आपल्यावर पण आपण काहीतरी खर्च केला पाहिजे. जे आपण कमवतोय ते आपण आपली लाईफ सोयीस्कर करण्यासाठी कमवतोय. अरे तू पुढे करशील तुझ्यानंतर त्या रिटायरमेंट प्लॅननंतर जेव्हा तुझा जसा प्लॅन आहे तसं तू नंतर आराम करशील, पण आत्ताचं काय? म्हणजे आराम करायचा नाही, काम करायचं किंवा कष्ट घ्यायचे म्हटलं तर म्हणून किती ते किती किती पैसा वाचवायचा छोट्या छोट्या गोष्टीला. चालत जायचं, चालत यायचं, गरज नसताना पाय तोडायचे, गरज नसताना स्वतःच कामाला लागायचं, स्वतःच साफसफाई सगळं काही करायचं. देव पण म्हणत असेल, मी जर तुला एखादी गोष्ट दिली आहे तर त्या गोष्टीचा उपयोग व्हावा म्हणून दिली आहे, ती साचवून साचवून सडवायला नाही दिली आहे. तर मग तू जर त्या गोष्टीचा उपयोग करत नसशील तर जी व्यक्ती उपयोग करेल तिला मी देतो, मग मी तुला कशाला देऊ? आणि लोकांना सांगतं 6-6 महिन्यांनी जाऊन ना तुम्ही घर चेक करायला पाहिजे. आता आम्ही बिझी असतो ना, त्याचाच यांनी फायदा उचलला. आणि तर ती तर काय आपली टॉकिंग टॉम, तिचं तर आणि वेगळंच, 2-2 महिन्यांनी जा म्हणे. अरे असं कोणाला गेलं सारखं विचारायला तर त्यांना ते मेंटल टॉर्चर नाही का? तुमचा घरमालक किती वेळा आला तुमचं बघायला की तुम्ही कसं ठेवलंय आणि कसं नाही? तो पण कोणतरी मंद भक्तच दिसतोय जो ह्यांच्या जीवावर टाकून गेलाय आपलं घर. 2-2 महिन्यांनी कोण आलं तर बोलेल, बाबा ये लो भाई तुम्हारा घर नहीं चाहिए, निकलो यहाँ से, निकल लो ऑडियन. हां, आणि ते कम्पॅरिझनवरून आठवलं, थाळी शेअरिंग केलीस ना तू तिकडे, एकच थाळी घेतली आणि 2 चपात्या एक्स्ट्रा घेतल्या, असं तुझ्या इथे अलाव करशील का? हां, ते पण कम्पेअर कर मग, शेअरिंग अलाउड आहे तुझ्या इथे? आणि मुळात आहे ना ह्या माणसामध्ये निर्णय घेण्याची क्षमताच नाही आहे. आधी तिथून इथे आला की आम्ही दुसरीकडे स्वस्त घर बघतो, मग नंतर मग आल्यावरती इकडे लगेच रातोरात विचार बदलला, रातोरात पण नाही, 2 तासांनीच लगेच विचार बदलला की नाही नाही आता आम्ही ठरवलं आहे आम्ही गावीच जातो सगळेजणं, आणि मग आता गावी घर शोधतोय, ते पण घर काय शोधतोय, खुराडीच बघतोय. मी तर हा विचार करते रत्नागिरीसारख्या ठिकाणी एवढी छोटी छोटी घरं का बरं बांधली असतील? म्हणजे नॉर्मली आउटस्कर्ट्सला खूप स्पेस असते आणि छान मोठी मोठी स्पेशियस घरं बांधू शकतात, तिथे अशी का अशी खोपट्याची घरं बांधलीत? आणि हा झमुरा त्याच्यात घर शोधतोय, तिथे तरी 2 बेडरूम बघ जरा स्पेशियस. आधीच त्या घरात ते स्वतःचं घर बांधलं तेच मुळात चुकवलंय, ते जर व्यवस्थित बांधलं असतं, पूर्ण विचार करून सारासार विचाराने बांधलं असतंस ना, आज तुझ्यावर ही वेळ आलीच नसती. सगळं पहिल्यापासून सॉर्टेड राहिलं असतं.
काय ते मागे किचन काढले आणि स्वतःचं घर 3च खोल्यांचं बांधलं. आईचा विचार नाही, काय नाही, कुठे राहणार काय राहणार, कुठे पण गेला तर ती आपली सदान कदा हॉलमध्येच तिची परमनंट जागा पडलेली. ते प्रॉपर तू खालचं पूर्ण स्वतःसाठी ठेवलं असतं, स्वतःच्या यूजसाठी, म्हणजे तुझा बिझनेस आणि दोन्ही याच्यासाठी स्टोरेज रूम, ह्या सगळ्या गोष्टी. तुझ्या आजीसारखी आजी ती वरती डोंगरावर राहणारी, एवढीशी छोट्याशा घरात पण ती व्यवस्थित सगळं ॲडजस्ट करून राहू शकते, तर तुला नाही होते. झिलूचं असं होणार, झिलूचं तसं होणार, झिलूला हाच प्रॉब्लेम होणार, झिलूला आता वेगळं हे करावं लागणार. त्या आजीकडे पण आहेत की कुत्रे आणि मांजरी दोन्ही. आता पण तो काही व्यवस्थित सारासार विचार करून निर्णय घेत नाही आहे, नुसतं घाई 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 घाईचा निर्णय आहे ह्याचा, अति घाई संकटात नाही. आता फक्त एकच अल्टिमेट मोटिव्ह आहे, पैसे वाचले पाहिजेत बास. आता ह्याने नवीन आयडिया, नवीन शक्कल लढवली आहे, भाई के लाल करो और भाई से काम कराओ, बास तेच चाललंय. त्या झाई काकांना गोड गोड बोलून बोलून त्यांच्याकडनं काम करून घ्यायचं. आता बायको थकली, आई तर काय करतच नव्हती, तर दुसरीला पण आणली आहे, तिला पण आजारी करून आणली आहे. म्हणजे ही आजारी आहे, तिला पण काय नाही, फक्त कोण आहे खंबीर, तो झाई काका. तो मुळात सगळ्यात आजारी दिसतोय, पण तो खंबीर आहे असं ह्यांनी सेल्फ म्हणजे स्वतःच डिक्लेअर केलंय. ह्या चार बायका नुसत्या बसून बाहेर फजिती बघतात त्या झाई काकांची, मस्त मजा घेतात. फुल प्लॅनिंगने ह्या चौथ्या बाईचं फुल हे असलं घाणेरडं प्लॅनिंग हे हिचंच असू शकतं, हिचं आणि तिच्या जन्मदात्रीचं. आता ही चौथी बाई कोण ते तुम्ही समजून जा. त्यात पण इतके संकुचित मनोवृत्तीचे आणि इतके हे कुसके आहेत ना, ती तर मोठी टॉकिंग टॉम तर दिसते तशी नाहीच आहे, नुसते दात काढले म्हणून ती चांगली होत नाही. आम्ही काय त्यांना पैशाची कमी नाही करा, तिकडे तर भाडा तेच घेत होते. भाडा तेच घेत होते, तेच घेणार भाडं. का तुझ्या घशात का घालतील ते? कारण ते त्यांची घर आहे, ते त्यांची खोली आहे ती, म्हणून ते घेणार. एकदा मागे तुम्हाला स्टोरी सांगितली होती ना मी, लक्षात आहे का? ह्याच्या वडिलांनी आणि ह्याचे हे झाई काका इकडे काम करायचे वॉचमॅनचं, आणि त्या पैशातनं त्यांनी ही खोली घेतलेली आणि ह्याचे वडील तिकडे राहायला आले होते. हे ह्यांचं घर नाही आहे. ह्यांना पूर्वीपासूनची सवय आहे ह्याच्या त्याच्या दारात पडून राहायची. आणि मग इथे स्वतःचं घर नाही घेतलं यांनी, ते काय माहिती ते काय ते विरारला घेतलं तेच, इथे कधी गेले नाहीत. आणि इकडे त्यांनी त्या झाई काकांच्या घरात, त्यांचं काही फॅमिली वगैरे नाही आहे, त्यांनी लग्न वगैरे नाही केलं, म्हणून ह्याचे वडीलच तिकडे आपली फॅमिली घेऊन सेटल झाले. आणि मग या झाई काकांनी त्यांच्याच फॅमिलीला आपली फॅमिली असं मानलं आणि तिथे ह्या लोकांनी एक दुकान उघडलं.
त्या चाळीत पुढे, आणि ते दुकान चालवायचे हे लोक. आता काय नावावर केलं वगैरे की ते काय मला माहिती नाही, पण ते मुळात त्यांचं झाई काकांचंच घर आहे. त्याच्यामुळे त्या घरावर येणाऱ्या भाड्यावर पण त्या झाई काकांचाच हक्क आहे. आणि हा काय मोठा हुशाऱ्या सांगतो भाडं घेतं आणि हापेक्षा ह्याची आई जी जीभ कशी उचलते ग, टॉकिंग टॉम, गा बस नुसतं हाय हाय एवढंच बोलायचं, जास्त नाही बोलायचं पुढे पुढे. आणि काय ते 30,000 खर्च केलो इतके वर्ष, तेच तुझ्या पोटात दुखलंय. मंडळी, हीच तर खरी गोम आहे, हीच आहे, हेच कारण आहे की सगळं चाललंय गावी, कारण तेच पोटात दुखत होतं. त्या घराचं 10,000 रुपये भाडं येतं, पण आमचे तर इथे 30,000च्या घरात राहत आहेत ना, मग हे घरामध्ये मी एवढं 30,000 भरून ह्या माणसाला इथे ठेवण्यापेक्षा ह्या माणसावर मी एवढं कशाला खर्च करू, म्हणून मग जेवढं तिथून भाडं येतं ना तेवढ्याचंच आम्ही दुसरीकडे घर बघतो. ते इथे शक्य नव्हतं, ते 10,000 वगैरे ते तिकडेच मिळेल ना गावाला, त्याच्यामुळे मग ते आता गावाला चालले आहेत की इथून आता ते भाडं येणार 10,000, ते 10,000 तिकडच्या भाड्यात शिफ्ट होणार. हे कुठेही कोणावरही त्या झाई काकांवर तर काही काडीचे उपकार करत नाहीत आणि कधी करणारही नाहीत. एकदा चुकून यांनी निर्णय घेतला, तसे यांचे सगळेच निर्णय चुकीचे असतात. तसं काहीतरी यांच्याकडून पुण्याचं काम होत होतं, पण ते पण ह्यांना काही खपलं नाही, ह्यांना काही झेपलं नाही ते, आणि त्यामुळे आता त्यांनी तो पण आपला डिसिजन बदललेला आहे. आता मी येते मूळ मुद्द्याकडे, जे मी स्टार्टिंगला बोललेली ना, ह्याने तर सगळं आई बहीण बायको सगळ्यांची इज्जत चव्हाट्यावर आणली आहे, अक्षरशः अगदी सासूची पण. तर ते मी का म्हणत होती ते मी सांगते. म्हणजे हा माणूस इतका म्हणजे इतका खाली पडू शकतो. ह्या आधीही मी या गोष्टी बघितल्या आहेत, पण मला तेव्हा वाटलं होतं की नाही चुकून झालं असेल, चुकून झालं असेल. मला लोकं DM करून पण सांगायचे, पण तरी मी म्हटलं नाही असेल, चला लक्ष गेलं नसेल. पण ह्या वेळेला अक्षरशः त्या माणसाने ते काम केलेलं आहे आणि ते प्रूव्ह झालेलं आहे की तो ते मुद्दाम करतो. कारण किती अवॉइड करायचा प्रयत्न केला तरी तो त्याच्यावरती फोकस मारतो, तरी तरी मारत जातो. आणि एका शब्दाने त्याच्या बायकोला पण असं वाटत नाही की बाबा थांबव, तुझं तर काही लाईव्ह नाही आहे ना, रेकॉर्डिंग आहे, तू सांगू शकते ना की थांब म्हणून. आणि नंतर मग ते पार्ट कट करून तुम्ही परत एडिट करून परत हे करू शकतात का? अजिबात येत नाही या जंग लागला खरोखरच डोक्याला, या झमुऱ्याला एडिटिंग वगैरे येत नाही. आणि एडिट करताना बघतोस की नाही रे, दे ना अशी, मला असं वाटतं ना. हे बघा पराक्रम बघा याचे, चड्डी बनियान गँगचे.
हा माणूस कंटिन्यूस दाखवत होता, अक्षरशः बोट करून करून तिकडे दाखवत होता. त्या व्यक्तीने, त्याच्या बायकोने स्वतःचा अँगल बदलला फर्स्ट ह्याच्यामध्ये. पहिल्यांदा तिने झाकण्याचा प्रयत्न केला, ते पण मला खरंच असं वाटत नाही की खरंच तिला झाकायचं होतं नव्हतं, कारण ती त्याला सिरियसली व्हिडिओ स्टॉप करायला सांगू शकत होती, तो व्हिडिओ कट होऊ शकत होता किंवा नंतर ती सांगू शकत होती, पण त्याच्यामध्ये त्यांनी संवाद साधला आहे, त्याच्यामुळे मग ते कदाचित त्यांना पॉसिबल नव्हतं तो पार्ट कट करणं नंतरच्या स्टेजला. तर ते तेव्हाच थांबवायला खरं तर पाहिजे होतं जेव्हा तिला लक्षात आलं होतं, पण तिने ते केलं नाही. बरं, एडिटिंगमध्ये तुम्ही काहीतरी ब्लर वगैरे करू शकता किंवा क्रॉप करू शकता, तेही या माणसाने केलं नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी जेव्हा ते घोड्याचं चित्र दाखवत होता तेव्हा तिथे मागे स्पष्ट दिसत होतं आणि मुद्दामून तिकडेच कॅमेरा मारून मारून असं बोट दाखवून दाखवून बोलत होता, घोड्याकडे बोट दाखवत होता, पण ते ऑब्व्हियसली समोर एवढं दिसतंय. 5 मिनिटाचं तरी ते कन्व्हर्सेशन असेल, त्या पूर्ण कॉन्व्हर्सेशनमध्ये तो कंटिन्युअस तिथे बघत होता, तेव्हा त्याला एकदाही असं जाणवलं नाही. आणि तिथे पडदा होता, तो पडदा ओढून घ्यायचा, एवढं पण डोकं नाही ना ह्याच्या सासूला ना ह्याच्या बायकोला, तिला तर नाहीच आहे, तिने तर मला वाटतं विकलीच आहे. Shame on you, shame on you. कुठल्या थराला जाल तुम्ही व्ह्यूजसाठी? आणि ह्यावरून मला फक्त एक गोष्ट लक्षात आली आहे की ह्याचे जे जीजू किंवा ह्याचे जे ताईच्या घरचे जे कोणी आहेत CEOच्या घरचे, त्यांनी जो निर्णय घेतला आहे तो पूर्णपणे बरोबर आहे आणि आपल्याला त्या निर्णयाचा रिस्पेक्ट हा केलाच पाहिजे. आणि हा झमुरा दिसतो तसा नाही आहे, त्यांना माहिती आहे हा कुठल्याही लेवलला जाऊ शकतो. जे आपण इतर व्लॉगर्सबद्दल वगैरे बोलतो की ते बघत नाहीत, विचार करत नाहीत, लहान मुलांकडे पण कुठे कुठे कॅमेरा मारतात, तर हा झमुराही हे करू शकतो जर तो त्याच्या बायकोची आणि म्हणजे घरातल्या महिलांची इज्जत ठेवू शकत नाही तर तो कोणाच्याही बाबतीत हे गोष्ट करू शकतो. आणि हे कुठेतरी त्यांना माहीत असेल, कारण आपल्यापेक्षा जास्त ते त्याला जवळून ओळखतात, त्यामुळे ह्याच्याकडे आणि दुसरा काहीच इन्कम सोर्स नाही आहे, तर तो ह्याचे व्ह्यूज पडले की तो अशी काही हरकते करायला सुरू करतो आणि हे कोणाच्याही बाबतीत होऊ शकतं. म्हणून हे लोकं ह्याच्यापासून चार हात लांब राहतात. आणि बाकी ठीक आहे, आता काय करणार, मजबुरी आहे, संबंध तर तोडू शकत नाही, पण ह्या गोष्टी कंट्रोल करू शकतो, तर त्या गोष्टी त्यांनी कंट्रोल केलेल्या आहेत आणि हेच त्याचं खरं कारण असेल. आणि झमुऱ्या, ते असं काही नाही आहे की त्यांना त्यांची फॅमिली दाखवायची नाही आहे किंवा ते जुनाट विचारांचे आहेत वगैरे, फक्त ह्या गोष्टी ते तुला स्पष्टपणे सांगू शकत नाही, त्या मी तुला सांगते. तर आता थोडी तरी तुझ्याकडे उरली सुरलेली असेल ना, तर ह्या गोष्टी करणं बंद करशील. आणि तू तर आहे ना दुसऱ्यांना काय धडे देऊच नकोस की कसं काय केलं पाहिजे आणि कशी काळजी घेतली पाहिजे. तू काय करतोयस ना ते सगळं आम्हाला समजलेलं आहे आणि सगळं उमगलेलं आहे. चुप चुप चुप, एकदम चुप, शडाप. आणि सॉरी टू से, ती काही जी रेसिपी दाखवली ते नो ऑफेन्स टू that झाई काका, पण ती एकदम गणलेली रेसिपी होती. काय वाटेल ते, म्हणजे ते ताकद सुटलेले काय मिक्सचर काय केलेलं, गॉड ओनली नोज. आणि तू तर राहूच दे, तुला सगळं काही सुंदर वाटतं, तुला हॉस्पिटल पण सुंदर वाटतं, तुला कुठे काय बोलावं काय करावं त्याची साधी अक्कल नाही आहे. आणि लोकांना काय खायचं, कसं खायचं आणि मीठ कसं किती खायचं, म्हणजे वरून टाकलेलं चांगलं नाही काय, त्याच्यात आरोग्याशी रिलेटेड टिप्स तर तू देऊच नको. ते तुझ्या घरातल्यांच्या आरोग्यावर तुझ्यावर काय म्हणजे परिणाम ते झाले आहेत, साईड इफेक्ट तुझ्या भाषेमध्ये तू म्हणालास ना साईड इफेक्ट होतात, ते स्वतःचे साईड इफेक्ट आधी निस्तर आणि मग दुसऱ्यांना ज्ञान दे. तोपर्यंत फुटायचं. चल भाग निकाल लॉडियन. असं तर मग मंडळी, ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. आज थोडं खरमरीत पॉडकास्ट होतं, कारण का माझं डोकं ना आऊट झालेलं. असलं फालतूगिरी केलं ना आपल्याला सहन होत नाही. हा माझी सटकते आत्ता, माझी सटकली. एनिवेज, काय वाजवायचं तो तबला जाऊन तिकडे वाजवायचा आता, ततर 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 त्याचा. आणि याच्या भक्तांना मला एकच सांगणं आहे की जरा सारासार विचार करा, थोडं शुद्धीत या. आणि हा काय करतोय, काय चाळे चालले, त्याचे थंबनेल, यांचं काय दाखवतोय, काय करतोय, फक्त आणि फक्त पब्लिकला तोतिया बनवायचे धंदे चाललेले आहेत. तर त्याच्याकडे जरा नीट लक्ष द्या आणि प्लीज प्लीज अशा गोष्टींना पाठिंबा देऊ नका, त्याला अशा गोष्टींसाठी एनकरेज करू नका. त्याचे व्ह्यूज जर तुम्ही लाखा लाखांवर पोचवले तर डायरेक्टली इनडायरेक्टली त्याला असं वाटेल की खरंच या गोष्टी तुम्हाला आवडतायत आणि त्यामुळे तो अजून अजून अशा गोष्टी करत जाईल जे आपल्याला नको आहे. सो बाकी तुमच्यावर आहे, मी जास्त काही बोलू शकत नाही. जितकं माझ्याकडून होतं तितकं मी एक्सप्लेन केलेलं आहे, बाकी तुम्ही ठरवण्यासाठी तुम्ही हुशार आहात. तर याच नोटवर आजचा पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.